डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गुणवंतांना बक्षीस वितरण समारंभ. संविधान विचार मंचाचे अध्यक्ष अशोक बनसोडे यांचा उपक्रम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संविधान विचार मंचाचे अशोक बनसोडे यांच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. दहावीला जिल्हा परिषद शाळेतून पहिल्या तीन येणाऱ्या विद्यार्थ्यांना आर्थिक स्वरूपात मदतही जाहीर करण्यात आली. यावेळी गटशिक्षणाधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, नगरपालिका मुख्याधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. Dharashiv news report, Akash Poddar, Umarga, Dharashiv.
महामानव विश्वसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आज आपण इथं जमलेलो आहोत. आणि काल मला ज्यावेळी समजलं की अशोकजी अशा प्रकारे आदरांजली वाहणार आहेत, तर त्यावेळी मला खूप आनंद झाला. कारण बाबासाहेबांना पण हेच अभिप्रेत असेल की शिक्षण, ज्या शिक्षणामुळे आपण ज्या शिक्षणामुळे आपण सगळ्या अडचणींवर मात करू शकतो, स्वतःला घडवू शकतो आणि माणसाला माणसासारखं मान माणसाने वागवावं आणि माणसाला माणसासारखं जगवावं, ही जी त्यांची मूळ आंतरिक उर्मी होती आणि त्याच्यासाठीच ते आयुष्यभर झटले, तर त्याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे असं मला वाटतं. कारण ज्याला अडचण येईल आणि ज्याचं शिक्षण खंडित होईल त्याला पहिला हात देणं हे आपलं खरं काम आहे आणि हीच खरी श्रद्धांजली आहे, हीच खरी आदरांजली आहे. तर त्यामुळे मी अशोकजींचे खूप खूप आभार मानते आणि अभिनंदन पण करते की या अनोख्या प्रकारे पण आपल्याला आदरांजली वाहत आदरांजली वाहता येते हे त्यांनी आम्हाला दाखवून दिलं. त्याच प्रकारे याच्यापुढे आपणही सगळे प्रयत्न करू. फक्त डीजे डॉल्ब्या लावूनच जयंती साजरी करता येते असं नव्हे, तर एक वेगळा उपक्रम, एक वेगळी दृष्टी त्यांनी आपल्याला दिली आहे आणि त्या मार्गावर चालण्याचा आपण पण कायम प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. आयोजकांनी पण मला.
त्या जयंतीनिमित्त मी सर्वांचं स्वागत करतो, सर्वांना शुभेच्छा देतो आणि या जयंतीचं औचित्य साधून, या मुहूर्त साधून अशोक बनसोडे साहेबांनी जे जिल्हा परिषद शाळेतील गुणवंतांना जो काही पुरस्कार घोषित केला आणि घोषित करून ते थांबले नाही, तर त्यांनी लगेच ती जी निधी आहे ती निधी लगेच देऊन टाकली गटशिक्षणाधिकारी साहेबांकडं. त्या सर्वांना त्यांनी आपल्याला सर्व आपल्या सर्वांपुढं एक आदर्श ठेवून दिला की तळमळीतनं गोरगरीब मुलांसाठी किंवा जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत आणि गुणवंत आहेत त्यासाठी जे हे केलं त्याबद्दल मी आम्हा सर्वांच्या वतीनं त्यांचं धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.